हात जोरला या राईड मध्ये परत का बसणार नाही. देवा देवा, नको नको. ए, फोन बंद कर. अरे, नको, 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 नको. देवा, नको. अरे ये, थांबवा. अरे, परी, परी,
यो यो गाईज, बाय.
अरे, ही राईड करते कोणी?
ए, एक पाय लावून ठेव इथे, इथे एक पाय लावून ठेव व्यवस्था.
माझ्या हाईट नाही पोहोचत. मी का पाय लावू? अरे. अरे. हात जोरला या राईड मध्ये परत का बसणार नाही. ए नको रे बाबा, मी ना हात जोरले, ये उतरा.
अरे उतरील, थांब आता, रिलॅक्स.
अरे ये उतरा आणते मला.
ए, मला तर मजा आली बाबा, या इथं बघत होत्या.
ए नमन, कैसा लगा?
ए उतरा मला.
व्हिडिओ चालू है, कंटिन्यू.
अरे ये उतरा आंधी, यो खोल.
थांब थांब, खोले.
भैया, ये राइड किसने निकाली है?
भैया, मेरे को मजा ही नहीं है, मेरे पकड़ के रखा, ठीक लगा के.
हाथ जोड़ा, फिर से कौन नहीं बैठेगा? ए उत-
अरे थांब, यांची हालत बघ किती खराब झाली. मी कशी ट्रिक लावली, पाय लावून ठेवला.
ए, मला दे मोबाईल. ए बाई, मला तर मजा आली, बाकी काही पिन बोल. मला तर मजा आली. ए अक्का ना, how was your experience?
कवच नाही बसणार मी आता, हात जोडले.
अरे भाई, मजा आली मला तर.
माझा काय आवाज सगळा.
मला घंटा फरक नाही पडला, यांना हे घाबरलं.
नको बाई, नाही म्हणजे पाटले पूर्ण बाबा, नको मला, हात पाय कापतान.
कसा कसा?
पण पाय कापताना आखा उलटा उलटा नाही घालते.
मा- माझा हात पाय कापताना आणि दात पण कापताना. याला मजा आली, याला मजा आली.
नाही मग फुल मजा आली.
मला मजा आली बाबा.
मला नाही आली बाबा.
आता आता
परत हात जोडता परत का बसणार नाही.
मी काय केलं माहितीये का? पाय पूर्ण लावून ठेवलं, पाय टेकून मी हात सोडलं.
जिरली नाही माय, पूर्ण चिरली बाबा. मी परत का मी परत का बसणार नाही.
मी वापस बसीन नंतर.
आपल्या आकाश पाळणा परवडेल पण येऊ नाही परवडणार.
आता आपण आकाश पाळण्यात बसू हा का? ए, आकाश पाळण्यात एक्सपिरियन्स घेऊ आपण.
गाईज, आता आम्ही निघलेलो आहोत. जरासं रिलॅक्स केला दे. त्याच्या मुलं बोलता पण येत नाही, बोबडी बोलत गाईज.
आता आकाश पाळण्यात,
आकाश पाळण्या बाबा मा
आता आम्ही जाऊ आकाश पाळण्यात.
नंतर
You are ready? Are you ready?
I am is always ready.
Are you ready? मी आकाश पाळण्यात, आकाश पाळण्यात गॅरंटी.
आकाश पाळण्यात मी
आकाश पाळण्यात बसायला कोण पण रेडी आहे का?
मी नाही, मी नाही, मी नाही.
तुला कसं फाटले?
आकाश पाळण्यात मी कधी पण रेडी असं, पण त्याच्या नाही बाबा.
नाही बाबू, आता जोडले.
मी हात जोडला आता. आणि आता आम्ही जाणार आहोत आकाश पाळण्यात.
मजा नाही तर मी वापस बसेन. मी
सापण्याची पूर्ण फाटलेली आणि माझी पण पूर्ण फाटली गाईज.
ट्रिक लावली, तुम्ही बी लावली ना आयुष्यापासून सारखं नाही करणार.
हा, मी पण पाय लावलेलं, काही नव्हतं झाला. पाय तिथे लावलेला म्हणून काही होत नव्हता.
अरे किती पण पाहिला पण मी आखी उलटी परत होतो.
तुझी हाईट कमी होती ना, तू अजून वरवरती पाय लावून चालला पाहिजे होता.
यांची रिएक्शन बघू आता सगळ्यांची.
रिॲक्शन बघ ना व्हिडिओ.
आता आम्ही चाललेलो आहोत आकाश पाळण्यात. नको रे बाबा, तुम्ही पण गाईज ते राईड मध्ये एकदा तरी बसा, तुम्हाला एक्सप्रेशन मिळेल जरा कसं वाटतंय ते.
चला ना आकाश पाळण्यात बसू.
आणि आता आम्ही चाललेलो आहोत. माझा हात अजून पण कापतान गाईस. बघा आम्ही चाललेलो आहोत आकाश पाळण्यात.
माझा थर्ड टाइम आहे, माझा थर्ड टाइम आहे आकाश पाळण्यात बसण्याचा.
आता
बघा ना ब्लॉकर.
बुटे असले म्हणून का झाला
तिकीट तिकीट काढू, चला या, पैसे घ्या.
गाईज. आता आका माझा घसा बसलेला आहे. आता आम्ही तिकीट काढायला चाललोय गाईज, तुम्ही पाहू शकता.
साइड.
आता याच्यात आता याच्यात बघू, याच्यात याच्यात मजा येईल पण फाटणार नाही.
जराशी नाही, माझी नाही होणार. अरे माझी तोंडाची आपल्या आवाज येते, मला समजत.
आता तो बघा तिकीट काढायला गेले.
उद्या
बघूया आता कोण काय काय करत आणि कोणची कोणची फाटत.
माझं नाही.
फाटली तर सुई फाटले तर आपण शिवून घेऊ, सुई धागा घेऊन या. ज्याची ज्याची फाटल घाबरायचं नाही, डरने का नाही.
घाबरायचं नाही.
पण गाय पण गाईज मीच घाबरले.
दोघं दोघं बसताना
मला तर काहीच वाटलं नाही.
याला काहीच वाटलं नाही, कारण की याची हाईट बघा तुम्ही.
चौ चौ चौका चौका
लंबा दुबाचे घेते दोघं आणि आम्ही दोघी बुट्टे.
आता बघूया किसकी किसकी फट्टी है, किसकी किसकी फट्टी है देखते हैं और फिर सुनते.
हम
ओके.
गपरा इज्जत काही आपल्याला आहे.
यांचा विचार करू दे ना, थोडीशी कॉमेडी होते ना गाईज, होते ना बोलल्यात.
कॅमेरा इकडचं तिकडच करायचा फक्त. पोरी परवडली असते आपल्याला ते हॅमर पेक्षा. चल पटापट.
पैसे ले आहेत गाईज. आता आम्ही आता आम्ही चाललेलो आहोत.
चौघ जण आम्ही.
उहू! उहू! आम्ही चाललेलो आहोत आता गाईस.
ये पडे
बसा पुरं, बसा पुरं, पुरं बसा पुरं, खाली आहे. आपल्याकडे पैशाच कमी.
बाई गाईज, आता आम्ही पाण्यात बसलेलो आहोत, तुम्ही पाहू शकता. आणि तिथे बसलेली आहेत आमची पलटण, म्हणजे दोनच आहे, दिसत नाही गाईज,
दिसते हळूहळू.
दिसतील असते असते, पण आता एक्साइट
एक्साइटमेंट बोल पुढे.
एक्साइटमेंट झाली मला जास्तच, पण आता माहिती नाही,
गाईज, माझ्या बहिणीची मी सुरक्षा कशी करते बघा.
पण मला माहिती नाही आता वरती एकदम फास्ट झाल्यावरती मला काय आलो.
हो कसं हो काम जायला पायाची ग्रीप लागली.
सालेवी दोन दोन जणांना बसवले, मग असे चार चार बसवलेलं, आता दोन दोन बसवल्या.
प्रेशर जास्त यायला वाटतं टायरावर, टायरावर त्यांचे. गाईज, एक नंबर व्ह्यू वाटतो बघा ना, कसला वरती आलो आम्ही. मेन
याचा व्ह्यूच चालले आणि माझ्या याच चालले,
भेंडी.
याचा व्ह्यूच चालले आणि माझी फाटली इकडे गाईस.
ते बघ, सेकंड डब्यात निधी बसलेली आहे. ए परे, ए
दिसले दिसले गाईस.
ए नि- निधी, मी पाय ठेवले नसतं ठेव, काहीच नाही होणार.
गाईस तिथे बघा गाईस, गर्दी किती आहे. आता चालू झालेलं आहे. रिएक्शन नाही द्यायची असं मला ठरलं आहे गाईस, रिएक्शन नाही द्यायची, पण आता बघूया.
गाईज, फायनली चालू झालेला आहे आणि आम्हाला खूप मस्त वाटत आहे. आणि इथे पाहू शकता इथे रिॲक्शन
रिएक्शन नाही द्यायची.
रिॲक्शन द्यायची नाही सांगते ती. आता I don't know का रिॲक्शन तिला द्यायची नाही. तुझं म्हणणं काय आहे याच्यावर? तू मला सांग, तुझं म्हणणं काय?
माझं म्हणणं काय नाही, काय झालं रे? Oh my God!
एक नंबर.
काय एक नंबर, तुझी नंबर. अच्छा.
एक नंबर वाटतंय, म्हणजे असं फिलिंग एकदम ढगात आहे.
Feeling.
आवडेल काय चक्कर काय होतं माहिती आहे का, पालना असा असा हलतो ना, त्यामुळे चक्कर येते.
काही पास नाही करत, गद्दारी करतात, पैसे खातात ना, गद्दारी करतात.
माझ्या चेहऱ्याचे रिएक्शन मी चेंज करणार नाही शंभर टक्के, कारण मी कॅमेरा पण फिरू शकतो लगे माझे रिएक्शन चेंज होत असतील तिथे. मी कॅमेरा कॅमेऱ्याचे रिएक्शन लगे तिच्याकडे टाकू शकतो मी. कसं वाटतंय?
मस्त. नको, नको, पडेल. उलटी केलो मी का माणसा.
बघ, अभ्यास करशील की नाही? हा करशील का? कधी आली
गोड पाडून आणीन मी दहावीला.
बोर्ड बोर्ड पाडून आणणार आहे, नाही तर आपण आकाश पाळण्यात बसून फेकणार आहे मी. वा काय मजा आली रे, आई शपथ. एक नंबर.
आता माहित होते का शिवाजी? अरे हलवता का लागा तुम्ही? ए, हलवू नका ना, ए, हलवू नका ना.
पकडून ठेव, पकडून ठेव, पकडून ठेव.
मी संपली. अं, काय नाही हलवते बघा ही पालना.
काही नाही होणार, फक्त पाळणा हलते. टाईट पकडून ठेव बस. आम्ही पकडले सा. ए संपला यो.
नाही रे, मी तर वाटलाच नाही.
ए आई आईची कटकट, पैसे फुकट गेलं.
दीडशे रुपये खाल्लं यावी.
गाईस शी यार,
मजा पण आली गाई तेवढी.
पैसे फुकट गेले आमचे. त्यांचे आकाश पाळण्यात नाही बसला, पैसे फुकट गेले.
आता गाईज आम्ही आता उतरणार आहोत. गाईज दीडशे रुपये कट गेला आमचं आणि आता आम्ही उतरणार आहोत, तुम्ही पाहू शकता. आणि एवढी गर्दी आहे आणि ती आणि तिथं डान्स चालू आहे, तुम्ही पाहू शकता.
आता वरती जाऊन थांबल टॉपवर.
अजून माणसं येतात.
इथं एसी सवय लागले मला.
बाबा एसी आणली तुम्ही, तुम्ही पाहू शकता.
आता आम्ही खालती उतरू, ही वरती नाही.
गाईज, माझ्या एवढी डेअरिंग काय माहिती का, बिट्ट्या फाट बिट्ट्याला बघून एवढी फाटलेली ना, पण आता मला त्याच बिबट्याला बघून एवढी फाटलेली ना, तेवढ्या आकाश पाळण्याला बघून मला काही घंटा वाटत नाही.
बिबट्या नसतं तर बिबट्या असत.
पण पैसे मला नाही वाटत वसूल झाले यांना. तुझी फाटले, तू कापतोय बुरा भाषा.
मी नाही कापत गाईज, मी रिॲक्शन नाही दिली, अजिबात रिॲक्शन नाही दिली. No no reaction no. अजून फिरवायला सांग ना, जर दीडशे रुपये वसूल झालं पाहिजे ना गाईज. गाईज तिकडे बघा, ते पोरीला पण आणले, ते दीड दोन वर्षाची पोर आहे. तिकडे बघा गाईज. अरे तिकडे कर ना कॅमेरा. तिकडे बघा गाईज, दीड दोन वर्षाची पोर आहे.
इथं बघा पोरी दिसते, परी दिसते. काही ना मजा आली, पैसा वसूलच नाही आला.
मजा
आज अजून फिरवायला पाहिजे. हा
भांडू चला, भांडू चला, भांडू चला.
ते तिची फाटलेली ना भांडू सांगते.
चल. हो
माझी व्हिडिओ चालूच आहे का माझ्या? ही गाईज ही घाबरते.
गाईज, डोकावर होतो म्हणून घाबरलं.
समीर, समीर, ए मुखर्जी, अजय, भास्कर पाटील.
गाईज आता आम्ही चाललेलो आहे, एक्झिट टाइम आता. आणि आम्ही एवढी खरेदी केलेली आहे
ए आमची आपली पण खरेदी दाखवू ना. हे बघा, आम्ही एस्थेटिक खरेदी.
आणि ही खरेदी केलेली आहे.
माझी खरेदी, माझी खरेदी.
ही जी खरेदी ही आहे आणि मामीनी ही हे घेतलेलं आहे आणि तुषार ठाकूरने हे एवढं गावा गावाला घालायचं जेवण.
पण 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 काही पिन बोला, त्या हॅमर मध्ये बसल्यावर जिरली आमची.
अनफॉलो करतील.
जिरली म्हणजे लय जिरली. आता आम्ही चाललो घरी,
मोबाईल घ्या यांच्याकडून, मी कोण नाही बघणार ब्लॉग.
आता आम्ही चाललो घरी.
तू वैतागलो, कंटाळलो.
तुषार जरा टाकणारच नाही मेन म्हणजे टाइमपास, आम्ही टाइमपास करतो.
टाइमपास.
कसं आहे, कॉर्नरला उभा होता. ए पोरीन आहे ना, कॉर्नरला उभा होता ते साईडला पोरीन.
आता आम्ही निघलो. हा
व्हिडिओ बी करले मी कॉर्नरला.
क-
नाही, ते त्यांच्या गाडी आणून ते ते
आता आम्ही चाललो गाईज हे घेऊन. तर इथे गाईज तिथे बघा तुम्ही झटपट पटापट आलेला आहे.
हे बघ असा
आणि इथे बाजार मांडलेला आहे बाहेर सुद्धा.
असं दाखव ना काय त्याच्यात देव
आणि इथे खेळणी मांडलेली आहेत. आणि हिचं काय बोलतात चालले, ही बोलते ही बोलते की असंच पाय कशाला पडतात, तू बैठकीला जाते तुला शिकवलं नाही का, अशी बोलते ही.
आपले आणि देव आपला
मामी कुठे गायब झाली?
आम्ही ती बघ गाईज याचा डोले फुटलेले आहेत, माझे चष्मा द्यायला लागेल वाटतं याला. आणि ही बघा ही कशी फुगवते.
કેટલાય પૈસા ભૈયાને તો જમા કરેલા હે.
पैसा आता मारत
हो का? आता आम्ही चाललो गाईज एक्झिट. आम्ही बोलतो कंटाळा आला
पण बायला दिसत तो चालतं का?
बायलेच. इथं मामी बोलतो कंटाळा आले ना, आमची इथं ते याच्यात फाटलेली.
मयुरी.
गाईज मामी कमी मार खाईल.
ही बस आली दिवा आपली शिड्डून.
ही आमची शिड्डून बस आलेली आहे, आम्ही चाललो.
काय झोपलं?
गाईज यांचं भलतच चाललेलं असतं.
काय झोपलं तुझं?
आणि यो बोलतोय इच्छान घेतले मी वीस रुपयान आणि विकीन चाळीस रुपयान, ना विकला तर मला बोला.
झाले पागल अपूर्वा झाले पागल. जरा तुझ्या नादाला लागू नका तुम्ही.
गाईज असं धरून धरून हात निकाल दुखतात. इकडे बघा मामा आला नाही आणि आम्ही चाललो चालत चालत, आम्ही चालत चालत चाललो आणि मामा अजूनपर्यंत येत नाही. मामी बघ, मामी चिडत माझ्यावर.